या तारखेला मिळणार लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता. महाराष्ट्र शासनाकडून महिलांसाठी लाडकी बहीण योजना राबवली जात आहे. दर महिन्याला या योजनेतील पात्र महिलांच्या खात्यात राज्य सरकारकडून 1,500 रुपये दिले जातात. मात्र एप्रिल महिना संपत आला तरीही अद्याप लाडक्या बहिणींच्या खात्यात 1,500 रुपये जमा झालेले नाहीत. त्यामुळे अनेक लाडक्या बहिणी सध्या 1,500 रुपये खात्यात कधी जमा होतील याच्या प्रतीक्षेत आहेत. अशा बहिणींसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे. मंत्री आदिती तटकरे यांनी एप्रिल महिन्याच्या अखेरपर्यंत लाडकी बहीण योजनेचे पैसे पात्र महिलांच्या खात्यात जमा होतील असे म्हटले आहे. एप्रिल महिना संपण्यासाठी आता अवघे 8 दिवस शिल्लक असून 30 एप्रिल पर्यंत महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे 1,500 रुपये जमा होणार असल्याची माहिती समोर देण्यात आली आहे. सध्या लाडक्या बहिणीच्या अर्जांची तपासणी सुरू असून योजनेच्या निकषांवर अपात्र ठरणाऱ्या महिलांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे. योजनेच्या निकषानुसार ज्या महिलांचं उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा जास्त असेल अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. आतापर्यंत लाडकी बहीण योजनेतून 9 लाख अपात्र महिलांची नावे वगळण्यात आलेली आहेत. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.